हॅलो फ्रेंड, मित्रांनो, रेल्वे एन टी पी सीचे एक नोटिफिकेशन व्हायरल होत आहे. त्या व्हायरल नोटिफिकेशनबद्दल बऱ्याच जणांचे प्रश्न विचारले जात आहेत की सर, जी नोटिफिकेशन आहे ती खरी आहे का, किंवा ज्या डेट दिलेल्या आहेत त्याच डेटला आपली एक्झाम होईल का? तर त्याबद्दल या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. तर त्या अगोदर ते डेट तुम्हाला मी सांगतो. तर ती डेट आहे रेल्वे एन टी पी सीची ग्रॅज्युएटची, म्हणजे ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि ग्रॅज्युएशनवर ज्यांनी फॉर्म भरलेला आहे एन टी पी सीच्या पोस्टसाठी, त्यांची Exam date त्यामध्ये सांगितलेलं आहे. वरती मी ते नोटिफिकेशन पण देत आहे तुम्हाला आणि त्या डेट पण तुम्हाला दिसत आहेत. त्या डेट आहे दोन जून, बरोबर, ते बावीस जूनपर्यंत. ठीक आहे, दोन जून ते बावीस जून. आणि त्यानंतर अंडर ग्रॅज्युएटची डेट दिसत आहे तुम्हाला, किती आहे, अठ्ठावीस जून ते एकवीस जुलै, बरोबर. तर यावरती तुम्हाला दिसत आहे. तर या डेटमध्ये बऱ्याच जणांना वाटत आहे की होत आहे का या डेटला एक्झाम. ठीक आहे, तर मित्रांनो सांगायचं हे आहे की ही ऑफिशियली डेट नाही. ठीक आहे, पण तुमच्या बाकीच्या एक्झाम ज्या डिक्लेअर झालेल्या आहेत त्या एक्झाम लक्षात घेता तुमची एक्झाम ह्याच डेटच्या दरम्यान होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, म्हणजे ही डेट जरी म्हणजे ही जी नोटिफिकेशन आहे ही जरी ऑफिशियली नसेल, ठीक आहे, ही जरी ऑफिशियली नसेल तरी पण तुमची एक्झाम मे एंडिंग किंवा जून इथेच होण्याची शक्यता आहे. म्हणजे शंभर टक्के याच दरम्यान तुमची एन टी पी सीची एक्झाम होणार आहे. त्यामुळे ही डेट जरी खोटी असेल किंवा ऑफिशियली नसेल तरी पण तुमची जी ऑफिशियली डेट येईल ती पण डेट याच्या आसपासच असणार आहे की जी मे एंडिंग किंवा जानेवारी जून स्टार्टिंगपासून तुमच्या एक्झाम सुरू होतील. त्या एक्झाम पंधरा जुलैच्या आसपासपर्यंत चालतील एन टी पी सीच्या. ठीक आहे, कारण एन टी पी सीसाठी पण खूप फॉर्म आलेले आहेत, बारावी आणि ग्रॅज्युएशन बेसवर होत्या, त्यामुळे खूप फॉर्म एन टी पी सीसाठी पण आलेले आहेत आणि त्याची एक्झाम पण तुमची जवळपास अंडर ग्रॅज्युएटची पण पंधरा दिवसच्या वरती, पंधरा वीस दिवस आणि ग्रॅज्युएटची पण पंधरा वीस दिवस चालणार आहे. त्यामुळे ही डेट जी आहे ती ऑफिशियली आलेली नसली तरी ही डेट तुम्ही तुमच्या एक्झामची असू शकते ही कन्फर्म धरून चाला जवळपास. त्यामुळे या पद्धतीनेच ही डेट ठरवूनच अभ्यास करत राहा. ठीक आहे, याच्यापेक्षा पुढं तर जाणार नाही, कारण जून जुलैमध्ये शंभर टक्के एन टी पी सी असं पण होणारच आहे. ठीक आहे, त्यामुळे ही ऑफिशियल डेट आहे की नाही याच्यात न पडता तुमची एक्झाम जून जुलैमध्ये असेल एवढं लक्षात ठेवा आणि अभ्यास करत राहा. ठीक आहे मित्रांनो, म्हणजेच मित्रांनो तुमच्याकडे अजून कमीत कमी पावणे दोन महिने वेळ आहे, म्हणजे पन्नास दिवस कमीत कमी तुमच्याकडे अभ्यासासाठी वेळ आहे, ज्यामध्ये तुम्हाला गणित, बुद्धिमत्ता आणि जी के, बरोबर, गणित आहे आपलं तीस मार्काला, बुद्धिमत्ता तीस मार्काला आणि तुमचं जी के आहे चाळीस मार्काला. टोटल शंभर मार्काचा तुमचा सी बी टी वनचा पेपर असेल एन टी पी सीचा, बरोबर. तुमच्याकडे अजून पन्नास दिवस आहेत अभ्यासासाठी. रिव्हिजन आणि अभ्यास टोटली तुम्हाला करायचा आहे पन्नास दिवसात, ठीक आहे. तर अभ्यास जोरात सुरू ठेवा आणि येणाऱ्या पन्नास दिवसामध्ये तुम्हाला तुमची एक्झाम नक्की दिसेल. मेच्या एंडिंगला किंवा जून जूनच्या स्टार्टिंगला तुमची एन टी पी सीची एक्झाम नक्की सुरू होईल, ठीक आहे. अजून काही डाऊट असेल एन टी पी सीबद्दल किंवा रेल्वेच्या दुसऱ्या एक्झामबद्दल तर कमेंट करून विचारू शकता. Thank you friend.